नाशिकमध्ये पुन्हा एकदा गिरीश महाजनांना भाजप आमदार देवयानी फरांदे चांगल्याच नडल्यात. वेगवेगळ्या पक्षातल्या लोकांना भाजपमध्ये घेताना महाजनांना चक्क पोलीस बंदोबस्त घ्यावा लागला. संपूर्ण राज्यात याची चर्चा झाली. राज्यभर फोडाफोडीचे मिशन राबवण्यासाठी ओळखले जाणारे girishmahajan हे या प्रकरणी पुन्हा एकदा वादात पडल्याचं बघायला मिळतंय. महाजनांच्या कार्यशैलीवर देखील या घटनेनं गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. त्यामुळेच आपण या व्हिडिओमध्ये महाजनांना नडणाऱ्या भाजप आमदार देवयानी फरांदे कोण आहेत, त्यांनी महाजनांना का विरोध केला, यातून नाशिक महापालिकेच्या निकालावर काय परिणाम होणार आहे हे सर्व जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शशिकांत हिवरकर आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. नाशिक महापालिकेसाठी भाजपच्या निवडणूक प्रमुख म्हणून देवयानी फरांदे यांच्याकडे जबाबदारी देण्यात आली आहे. पण ऐनवेळी महाजनांच्या नेतृत्वात भाजपचे पारंपरिक विरोधक असलेल्या पाच माजी नगरसेवकांना पक्षात घेण्यात आलंय. यामध्ये मनसेचे dinakarpatil, ठाकरे सेनेचे vinayakpande आणि yatinwagh तसेच माजी आमदार राहिलेले nitinbhosale, काँग्रेसचे shahukhaire यांचा समावेश आहे. हे सर्वजण नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातील स्थानिक नेते आहेत. हा फरांदे यांचाही मतदारसंघ आहे, पण आपल्याला अंधारात ठेवून हा प्रवेश घेतल्यानं फरांदे प्रचंड आक्रमक झाल्यात. स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला या निर्णयाची पुसटशी देखील कल्पना नसल्याचं सांगत त्यांनी महाजनांच्या कार्यपद्धतीवर जाहीर नाराजी व्यक्त केली. एवढंच नाही तर जाहीरपणे विरोधही दर्शवला. यामुळे भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या विरोधातच महाजनांनी पोलीस बंदोबस्तात पाच माजी नगरसेवकांना भाजपमध्ये घेतलंय. त्यामुळे राज्यभर महाजनांच्या कार्यशैलीची चर्चा होतीये. फरांदे यांनी यापूर्वीही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांच्या भाजप प्रवेशाला कडाडून विरोध केलेला. तेव्हा बडगुजर यांचाही प्रवेश लांबणीवर टाकावा लागलेला. नंतर अत्यंत घाईघाईत बडगुजर यांचा भाजप प्रवेश उरकण्यात आला. त्यामुळेच भाजपचा मंत्री असलेले, सोबत कुंभ मंत्री म्हणून जबाबदारी असणारे आणि फडणवीसांचे संकटमोचक अशी ख्याती असणारे महाजन यांना थेट भिडणाऱ्या देवयानी फरांदे कोण आहेत याची चर्चा होतीये. पण हे सर्व प्रकरण काही मुद्द्यांमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊ. एक, कोण आहेत देवयानी फरांदे? देवयानी फरांदे या मूळच्या भाजप विचारांच्याच आहेत. त्यांना मोठा राजकीय वारसा देखील लाभलेला आहे. त्यांचे सासरे ना स फरांदे हे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, विधान परिषदेचे उपसभापती आणि सभापती यासारख्या अनेक महत्त्वाच्या पदांवर होते. गेल्या चाळीस वर्षांपासून फरांदे कुटुंब नाशिकच्या राजकारणात सक्रिय आहे. दुसरीकडे देवयानी फरांदे यांचा स्वतःचा प्रवासही तितकाच प्रभावी आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये त्यांनी पहिल्यांदा महापालिकेची निवडणूक जिंकली. त्यानंतर दोन हजार चौदा पर्यंत त्या सलग तीन वेळा नगरसेविका म्हणून निवडून आल्या. या काळात त्यांनी तीन वर्ष उपमहापौर म्हणूनही जबाबदारी पार पडली. त्यांच्या कामाचा आवाका पाहून पक्षाने त्यांच्यावर प्रदेश महिला मोर्चाच्या सरचिटणीस पदाची जबाबदारी सोपवली होती. दोन हजार चौदा मध्ये नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातून त्या पहिल्यांदा आमदार झाल्या आणि नंतर दोन हजार एकोणीस मध्येही त्यांनी विजय मिळवत आपली राजकीय ताकद सिद्ध केली. संघटनात्मक शिस्तीत वाढलेल्या फरांदे या भाजपच्या कट्टर विचारसरणीशी जोडलेल्या नेत्या म्हणून ओळखल्या जातात. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत फरांदे यांचं तिकीट कापण्याचे प्रयत्न झाले होते. शहरातील इतर जागांसाठी उमेदवारांची घोषणा झाली, मात्र फरांदे यांना उमेदवारीसाठी मोठा काळ वाट पाहावी लागली. पण शेवटी फरांदेंना तिकीट मिळालं. आता पुन्हा एकदा महापालिका निवडणुकीच्या तोंडावर त्यांच्या मतदारसंघात त्यांना विश्वासात न घेता निर्णय घेतले जात आहेत. त्यामुळे त्यांनी थेट गिरीश महाजनांच्या विरोधात भूमिका घेतली आहे. या निमित्तानं नाशिक भाजपमधील अंतर्गत गटबाजीही चव्हाट्यावर आली आहे. दोन, भाजपसाठी धोका की अंतर्गत शिस्तीचा प्रश्न. देवयानी फरांदे यांची भूमिका भाजप नेतृत्वासाठी दुहेरी अडचण निर्माण करणारी आहे. एकीकडे त्या संघाशी निष्ठावान आणि जनाधार असलेल्या नेत्या आहेत, तर दुसरीकडे त्या उघडपणे मंत्र्यांच्या कार्यपद्धतीवर टीका करतायत. त्यामुळे भाजपमधील एककेंद्री नेतृत्व विरुद्ध स्थानिक स्वायत्तता हा संघर्ष पुन्हा पुढे आलाय. राजकीय विश्लेषकांच्या मते फरांदे यांचा आक्रमक पवित्रा हा वैयक्तिक महत्वाकांक्षेपेक्षा नाशिकमधील भाजपचं नियंत्रण एका व्यक्तीकडे केंद्रित होत असल्याच्या विरोधातील बंडखोरी आहे. तीन, नाशिकच्या राजकारणातील पुढील वळण. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा वाद अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. फरांदे यांना डावलणं भाजपसाठी नाशिकमध्ये महागात पडू शकतं, तर girishmahajan यांच्या नेतृत्वावरही या निमित्तानं उघड प्रश्नचिन्ह निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकूणच देवयानी फरांदे या केवळ girishmahajan यांना नडणाऱ्या नेत्या नाहीत, तर नाशिकमधील भाजपच्या अंतर्गत राजकारणातील अस्वस्थतेचे प्रतीक ठरत आहेत. पण या सगळ्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि tod Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.